हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज करणार आहोत bangda fry. मच्छी घेतलेली, म श्रावण महिना संपला आहे, रविवारी चिकन झालं होतं म्हणून म्हटलं आत्ता bangda fry करूया. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर ना इथे मी बांगडे घेतलेले आहेत, फ्रेश वाटले तर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ना हे असे मध्ये कापा करून घेतलेले आहेत. का सांगू, कारण ह्याच्यामध्ये जर आपण काही जण लिंबू लावतात, काही जण कोकमचा आगळ लावतात, तर मीठ वगैरे लावतो ना, मीठ मसाला वगैरे, तर त्याच्या आतमध्ये ते जावं म्हणून. तर हे ते ना मी सगळे मसाले घेतलेले आहेत आणि माझ्याकडे आगळ नव्हता म्हणून मी म्हटलं चला आता लिंबूच लावूया. तर ना मी पूर्ण असं लिंबू लावून घेते आता. हे बघा अशा प्रकारे. तुम्ही आगळ असेल ना तर आगळ लावू शकता. मी यावेळेस आगळ आणला नव्हता गावावरून, नाही तर मी जास्त करून ना आगळच लावते. तर छान असा लिंबू ना दोन्ही साईडने लावून घेऊया मस्तपैकी. हे बघा असं व्यवस्थित आतपर्यंत जे आपण कट करून घेतले ना, चिरा पाडून घेतल्या, त्याच्यातून व्यवस्थित लावून घेऊया. हे घ्या. आणि आता हे मसाले ना सगळे एकत्र करून घेऊ. हे बघा असे थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे मी. सगळ्यांच्या मच्छी फ्राय करायची पद्धत ना वेगळी असते आणि ही जी पद्धत दाखवली ना तर नक्की ट्राय करून बघा. आता एक एक पीस घेणार मी आणि हे बघा अशा प्रकारे ना व्यवस्थित लावून घेणार आहे. म्हणजे ते जे कट केले ना त्याच्यामध्ये पण हे मसाल्याचं स्वाद निघून आतमध्ये जाईल. हे बघा अशा प्रकारे. काही जणांना असंच कट केलं ना की आतपर्यंत ना द मच्छी फ्राय झाल्यावर ना आतला जो भाग असतो ना त्याला ना मीठ वगैरे लागलेलं नसतं, म्हणजे त्याची टेस्ट वेगळी लागते बघा. तर हे असं कट करून जर घेतलात ना त्याच्या आतमध्ये मस्त तिखटपणा, आंबटपणा, मीठ वगैरे ना व्यवस्थित मुरतो. तर हे असे मी व्यवस्थित लावून ठेवलेले आहेत. हे बघा अशा प्रकारे आतपर्यंत गेलेलं आहे हे. आणि आता मी हे फ्राय करायला घेते.
तर काही जण ना रवा वापरतात, काही जण तांदळाचं पीठ वापरतात मच्छी फ्राय करण्यासाठी. तर आपण इथे घेणार आहोत बेसन आणि एकदम बारीक रवा आणि थोडंसं मीठ. मीठ काय आपण मच्छीला लावलेलं आहे मसाला वगैरे, पण एक नॉर्मल असं घेतलेला आहे. पण बेसन लावून ना नक्की मच्छी फ्राय करून बघा, अप्रतिम लागते. तर आता हे सगळं मी मिक्स करून घेते, रवा, बेसन आणि थोडंसं मीठ आणि मसाला. आणि आता एका साईडला मी पॅन गरम करायला ठेवत आहे. तर नक्की मच्छी फ्राय करताना ना थोडंसं एक चमचा जरी बेसन टाकून बघितलात ना तर बेसन मच्छीची टेस्ट आहे ना खूप छान लागते वेगळी. तर आता मी ह्या ना दोन पाकळ्या लसूण घेतलेली आहे, ती पण ठेचून घेते. आणि ही आता जी आपली fish आहे ना त्याला मी सगळं मिश्रण हे लावून घेते चारी साईडला. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. तर हे अशा प्रकारे सगळे मच्छी मी अशी लावून घेते. पॅनमध्ये तेल गरम करून घेते आणि आपण लसूण घेतली ना ती ठेचून त्याच्या तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे.
If you want to get good grades, you have to study hard. Cheating is not the right way.
Optional आहे, तुम्हाला टाकायचं तर टाकू शकता, पण मी टाकले का तर टेस्ट वेगळी लागते म्हणून. लसूणमुळे ना सगळ्याच पदार्थाची ना टेस्ट बदलते, त्याच्यामुळे लसूण ही जेवणात असणं गरजेचे आहे. तर ही बघा, आता मी मच्छी लावून घेते तेलामध्ये, मस्तपैकी फ्राय करून घेत आहे कुरकुरीत. आणि ह्या ह्याच्यासाठी ना आपण जाड रवा न घेता बारीक रवा घेतलेला आहे. आणि बेसनामुळे ना रवा सुटलेला नाही आहे, हे बघा प्रॉपर मच्छी फ्राय झालेली आहे. तर चला, ला रविवारी चिकन केलेला, आज fish आहे. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे व्हिडिओचे अपडेट सगळ्यात आधी तुम्हाला येतील. Bye, take care, good night, शुभरात्री, काळजी घ्या सगळ्यांनी.